आला मकरंद ठेवा, मकरंद ठेवा, मकरंद ठेवा, लुटण्यासी आला. पांधी जीवाला, पांधी जीवाला, पांधी जीवाला सुखाच्या मनी, पांधी जीवाला सुखाच्या मनी मर्म ठेवही रे मम. ओम ABHAY HARPAL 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 ओम ABHAY HARPAL बुवा पेटवा यांच्याकडनं शंभर रुपयाचं बहुमूल्य असं पारितोषिक आहे, स्वीकार करतोय, आभार मानतोय, धन्यवाद. त्याचप्रमाणे साई अरविंद जाधव बुवा आग लावा, थंडी लागते, नक्की शंभर रुपयामध्ये आग लावेन. ती काय जर आग पेटवू शकता तर शंभर रुपयात मी काय काय पेटवू शकतोय. आणि ह्यो सांगता कोणीतरी वीस रुपये दिले आणि म्हणता बुवा मुळा खात घाल. अरे तुका सांगल्यान घाल ना, तुका काय करूचा. तो म्हणता त्याका आणि त्याच्यात वीस टाकले मी, त्याका सांगले म्हणता मुळा खात घाल, त्याची सोय झाली ना. काय बोलणार त्या आता, जाऊन दे. तो आता सो जरा थंडलेलो हा. बुवानी सांगितलं की चष्मा म्हणजे माका चष्मा लागला, जवळच दिसत नाही, तुमका लागला ना चष्मा लागला. चष्मा लावल्यावर शेजारी काय सांगतात, तुम्ही चष्म्यात चांगले दिसत नाही, म्हणजे तिला मला ओरिजिनल पाहायचं होतं, होय की नाही. आणि चष्मा लावल्यावर मी सांगलं माका शेजारी दिसत नाही, पण बुवा तुझ्या माहितीसाठी सांगते, आयुष्यामध्ये शेजारी ही होईच. काय काका बरोबर की नाही.
बरोबर बरोबर.
दुकान समजा तीन दिवस आपले वांदे झाले तर चाय होई तर हाणून कोण देणार? शेजारी. ती येणार विचारणार, भाऊजी भाऊजी गणू भाऊजी तुम्हाला चहा देऊ की कॉफी देऊ, तुम्हाला चिकन हवं की डाळ भात हवा, या विचारणार कोण? शेजारी. अरे तू चष्मो लावून सांगतो, आज हैसर इतक्या जणांनी चष्मो लावल्या नाही, या त्यांचा संसार उद्या वाट्याक लावलास ना तू. उद्या त्यांची घरवाले सांगते हा तुम्ही चष्मा लावू नका, तुम्ही शेजारणीला बघता, मेले नाही कर म्हणते, काहीतरी चावटपणा करता. पडला.
शंभर रुपये दे.
आ आ सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, भोळा हरिहर, भोळा हरिहर हरिहर, सांब सदा शिव भोळा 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 भोळा, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव सांब सदा शिव भोळा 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 भोळा, सांब सदा शिव भोळा हरिहर, सांब सदा शिव भोळा हरिहर,
आवाज
भोळा हरिहर
एवढासा हाय जो.
हरिहर. नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी, नीळकंठ गंगाधर कंठी, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा,
सदाशिव भोळा
हरिहर
सदाशिव
भोळा हरिहर
सदाशिव भोळा.
हरिहर त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी, त्रिशूळ डमरुधर त्रिनेत्रधारी.
या इकडे मजबूत चालू आहे. हा.
आ आ
आमचा कामगार फिरवतोय तो.
आ
आवाज आवाज येत नाही, आवाज.
आ
आवाज मला काय आहे त्याचा?
पम गम प गम पनी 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 सा पनी सा रे ग म रे नि सा सा आ आ आ आ आ आ त्रिशूळ डमरुधर अर्धचंद्र शिरी रुंड सर्पगळा, अर्धचंद्र शिरी रुंड सर्पगळा, अर्धचंद्र शिरी अर्धचंद्र शिरी अर्धचंद्र शिरी रुंड सर्पगळा. नीळकंठ गंगाधर कंठी, नीळकंठ गंगाधर कंठी, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा, नीळकंठ गंगाधर कंठी रुद्राक्षांच्या माळा.
सदाशिव भोळा
हरिहर
सदाशिव
भोळा हरिहर
सदाशिव भोळा.
हरिहर डम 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 डमरू वाजे डम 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 डमरू वाजे डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे.
तालावरती शंकर नाचे.
डम डमरू वाजे तालावरती शंकर नाचे.
डम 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 डमरू वाजे, डम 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 डमरू वाजे, तालावरती शंकर नाचे.
डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे. डम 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 डमरू वाजे तालावरती शंकर नाचे.
नारद तुंबर करती गायन, मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन,
ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
आ नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन, मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय. नारद तुंबर करती गायन मंत्रमुखी ओम नमः शिवाय.
नीलकंठ गंगाधर कंठी, नीलकंठ गंगाधर कंठी, नीलकंठ गंगाधर कंठी, रुद्राक्षांच्या माळा. नीलकंठ गंगाधर कंठी, रुद्राक्षांच्या माळा.
Sang Sadashiv Bhola
Harihar
Sang Sadashiv सा नि सा ध नि प ध प प ध प ग रे सा सा नि सा ध नि प ध प प ध प ग रे सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा सा ग ग म म प प नि नि सा ग रे ग रे ग रे ग रे नि रे सा नि ध प प ध प प ग म प नि सा नि सा प ध प प ग म प नि सा नि सा प ध प प ग म प प प सा नि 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 सा ग ग प
धनी धनी सा धनी धनी सा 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 सा.
सा नि ध नि सा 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 नि ध नि सा सा नि ध नि सा सा नि ध नि सा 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 सा.
भोळा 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 भोळा. काय बक्षीस?